श्रावणातला शुक्रवार. श्रावणातल्या शुक्रवारच्या निमित्त प्रत्येक सवाष्ण आपली मुलं बाळं सुखी राहावीत म्हणून जिवतीच्या शुक्रवारचे व्रत करतात. त्यानिमित्त आपण कहाणी ऐकणार आहोत जिवतीच्या शुक्रवारची. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो फार दरिद्री होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. तिनं आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत करायला सांगितलं. गरीब बाईनं विचारलं, ते कसं करायचं? ती म्हणाली, बाई शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं, तिचे पाय धुवावे, तिला हळद कुंकू द्यावं, तिची ओटी भरावी, साखर घालून दूध प्यायला द्यावं, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत वाटावी.